शुभ सकाळ मित्रांनो, श्री स्वामी समर्थ. आणि पुन्हा एकदा व्हिडिओला मी इथनं सुरुवात करते. आणि आजचा वार आहे शुक्रवार आणि आज आमच्या लागवडीचा चौथा दिवस आहे, म्हणजे आवणीला हात लावलेला चौथा दिवस आहे. आणि कालचा व्हिडिओ काय मी शेअर केला नाही, म्हणजे शूट केलाच नाही पूर्ण. काल टाईम टाईमच नव्हता शूट करायला, भेटला शूटिंग करायला, म्हणून मी काही शूट केलाच नाही. तर एवढी गडबड होती ना. आणि परवा दिवशी शूट केलं एकादशीला, तर तो काही अजून व्हिडिओ टाकला नाही. तर कंटिन्यू राहा व्हिडिओ, मी काय काय करते तुम्हाला दाखवते. तर बघू त्याला आतमध्ये काय करायला घेतले ते. माणसांसाठी आता नाश्ता, आणि नाश्ता लागतो त्यांना त्या माणसांना. आणि आमच्या घरात दोन आले आणि त्यांना जेवण लागतं, जे तिकडनं आले आणि मुडगावशी त्यांना. तर चला आता त्यांची तयारी करू, चला व्हिडिओत कंटिन्यू राहा. तर इथं लवकरच कांदा कापायला घेतल्या, कांदा पोह्यांसाठी त्यांच्या नाश्त्याची सोय. आणि मांजर म्याव म्याव करते नुसती बाहेर. कपडे पण होतात मशीनमध्ये. आणि इकडं जेवण भरण्याची भरायची तयारी चालू आहे. आणि इकडं भाजी बनवायला घेतले बाबांना. इकडं गरम पाणी करून ठेवलं, टोप भरून, याच्यात पण गरम पाणी भाज्यांना कामा येईल. इथं नाश्ता करतं आणि प्रियांश पण खेळतं. कार्तिकी चाल कार्तिकी चालली शाळेत, पण गेला शेतावर. आणि अजून दोन माणसं येतील आता जेवायला, तर त्यांना पण जेवायला देऊ. तिथे या शेतावर आहेत, बाकीचे तिकडे गेले आणि तिकडे आईने नेले त्यांना. तसा पटकन आवडते दुसरा बाकीचं काम, ते येतात तोपर्यंत. एक एक मी गरम पाणी पण ठेवले, मग टेन्शन नाही भात घालायला, गरम गरम भात घालेन तोपर्यंत दुसरं काम पटापट आवरते. तर कंटिन्यू राहा व्हिडिओत, दिवसभर काय काय करते मी तुम्हाला दाखवेनच. इकडे माझी दुपारची जेवणाची तयारी चालू आहे. आता मस्तपैकी भात पण शिजशी आले, आता जेवण पण भरला पूर्ण. आणि इकडं मी बिड्डा पण घालायला घेतले. दुपारच्या जेवणात बनवले डाळ, मस्तपैकी डाळ. आणि सकाळी बाबांना वांगा बटाट्याची बनवलेली भाजी लागायची. आणि अजून हा बिड्डा घालते ना, भांडी वगैरे घासून घेते. लाद्या पुसून झाल्या माझ्या मगाशीच. टाकलेलं वाल भिजत, आता पाणी येलून ठेवले. आता फडक्यान बांधून ठेवीन तेव्हा मस्तपैकी मोग येतील त्याला, दोन दिवस उद्यापर्यंत मोग येतील. आणि हे मूग टाकल्यान संध्याकाळला किंवा उद्याच्याला कामं येतील. संध्याकाळचे वाजलेले साडेचार आणि वेदिका पण आली शाळेतून. तर तिच्या पायावर लागली तर ती पडली, तर ती आली. ती बॅग आणायला सांगितली आता कार्तिक राधिकाला सांगितले फोन करून. ती जोरात पडली ना, तर कपडे वगैरे चेंज करायला आली. तिला सांगितलं जाऊ नको, तर ती आता राहिले आणि आता थोड्या वेळानं क्लासला जाईल ती. तर आता माझी तयारी चालू आहे आता संध्याकाळच्या जेवणाची. त्यांना माणसं सात आहेत ना, त्यांना जेवायला म्हणजे घेऊन जा.
माणसं सात कशी तुम्हाला?
सात घरात दोन राहतात ती वरती स्लॅबवर आणि बाकीची सात जातात तिकडं तुरम्याला. तर त्यांना जेवण भाकरी आणि भाजी आणि थोडासा भात सर्व बरोबर द्यायला लागतं. दोन दोन भाकरी सात माणसांना आणि भात द्यायला लागतं टोप भरून. तर आता भाजी पण घालायची मला. आता आज आहे वार शुक्रवार आणि दोन तीन दिवस आल्या आणि तिथनं उपवासच चालू आहे. एकादशी होती आणि कालचा गुरुवार होता. तर आज शुक्रवार आहे, तर त्यांना चिकन द्याई बोलली आम्हाला काहीतरी द्या बोलतं मच्छी. तर त्यांना चिकन आण आणायला गेल्या. तर त्यांना चिकन पाहिजे तर चिकन त्यांना बनवून देईन. आणि भाकरी टाकायला घेतली मी, पाणी ठेवले बघा, उन्हावण्याला पाणी ठेवले. बाकीचं असंच उन्हा पाणी करून ठेवले का तेल कशाला तरी कामानं. काल खोबरं वाटून ठेवलेला, वाटण वाटून ठेवलेला, तो कामा येईल बरं चिकनमध्ये टाकायला. मग प्रियांशला का राधिकाला वेदिकाला मी ना वडापाव सांगला, तर तो वडापाव ना त्याला आवडतो जाम. तर त्याला वडापाव आवडतो, त्याच्यामुळं तो खाईल तरी दुसरा काही काही खाईना.
आता मम्मी माझी
मग अशी मी त्याला कोरडा घास घे, त्याला आता खावायला लागेल वडापाव. पण खाऊन घेते आणि नंतर उन्हावणी दांडलते. पाणी पण पडले माझा, लगेच चूल पेटवते, नाही तर पावसाळ्यांना चूल पेटत नाही. आणि इकडं प्रियांशने काहीतरी कारनामं केल्यानंच, किती कारनामं केल्याने हे हे हां काय ना काही उठाबशा चालूच असतात त्याच्या. पाणी होलील, मडक्याचं पाणी होलतं ना, तर डायरेक्ट मी उलटा करून ठेवले मडका, का तर तो नल सतत नल चालू करतं ना की तो ओला करतं.
यश असं नल चालू ठेवते आणि असं ये ये
तुझे लागले ना, तर मी उन्हावणी पण दांडून घेतला. आता चला झाडू मारायला. इकडं आपले कुत्रे एवढे घाण केले ना, ना प्रियांशा काय मशीन लावायला लागतं म्हणा, नुसता टाइमपास त्याचा काही ना काही चालूच असतं. ते बा त्याला ना मशीन चालू पाहिजे. तर इकडशी झाडू मारून घेता, किती घाण केले बघ कुत्रे. सतत काही ना काही पिशव्या बिशव्या फाडतात. सर्व साफ करून घेते आता पटापट. चूल पण पेटवते. आता काही पाऊस जाईना तोपर्यंत धुणार नाही हो, आता ओला ओला. दोन पिना आईनीच पिना तरी किती
Long face, long sleeve.
जा ना मग चहा पिऊन घे.
बघा
अरे पण तुटल्यावरती जाणार नाही ना प्रियांश, कशाला मिक्सरला कापडले सगळं प्रियांश.
एक तर मिक्सर घालवला. हा, हा, यो, यो.
तर चूल पेटवायला घेतले. मग प्रियांश काय करतो तुम्हाला दाखवते. त्याने त्याची चड्डी काढले ना तो चड्डी धुतो तिकडं बा. त्या चड्डी घेतले ना एक टोपाट ना घेतले कपडे धुवासाठी. उठा बस पाऊस पण पडतं. जेव्हा हात लावता ना तेव्हा पाऊस म्हणजे अजिबात गेलता. आणि ज्या शेतांना पाऊस पाहिजे होता ना आम्हाला, तर मस्तपैकी एखाद्या बारशीला एवढा पाऊस पडला ना, म्हणजे एकादशीच्या दिवशी रात्रीपासूनच पाऊस लागले, तर अजून काही पाऊस गेला नाही, थोडा थोडा तरी पडतोच आधीमध्ये. भरपूर पाऊस पडला. तर आता काही टेन्शन नाही. शेतात ज्यांना पाऊस पाय ज्या शेतांना पाणी पाहिजे ना त्या शेतांना बरोबर पाणी होईल. एवढी गरम करतं ना इथं. तर पावसाळ्यात ना चूल पेटवायला म्हणजे एक लय मोठा टास्क आहे. एवढा ना गॅस तर एक सेकंदानं आपण पेटू शकतो, पण चूल पेटवता पेटवता अर्धा तास ना भाकरीचा मूड पण जातं. जेव्हा आपल्याला वाटतं आता भाकरी होतील लगेच होतील, पण काय नाही, चूल पेटल्याशिवाय भाकरींचं काय होणार नाही. हा आपल्याला गॅसवरल्या भाकरी आवडत नाही. चला आता पटापट चूल पण पेटवते. प्लास्टिक वगैरे घेऊन खाऊ असतं ना आपल्या, त्यान पटकन पेटतं प्लास्टिकमध्ये. टाकायचं पटापट लगेच. एक खाटी तर वाढलेलीच आहे ना आपली ना. पाऊस किती जोरात आले बा, पडताच आहे. प्रियांशा उठा बशा काही नाही संपत नाही. ते बघ चड्डी धुवली बघा त्याने. धू बेटा धू पटापट. हा धू धू हा धू हा धू हा धू. हा लय भारी धुतं रे प्रियांश. हा ते बघ आता फेकून दिले. आता याची याची मस्ती चालू झाली. कार्तिकी पण आली शाळेतून ना. कार्तिकी छत्री नाही एकाच पेटवण्यान चूल मस्त आपली पेटली आज. एवढं छान काम झाला ना, एकच नंबर झाले. आणि कालच अशीच मला एक खापडी त्या ट्रॅक्टरवाले भाऊही आणले. ट्रॅक्टरचे भाऊही या पेंटिंग केले ना, ते भाऊ आलं तर ट्रॅक्टर त्यांचंच आणले आम्ही. आमचा बंद पडले तर त्यावेळी मला एक अशीच खापडी आणले. आम्ही ती वरती पण ठेवली माल्यावरती, जिथे माझ्या खापड्या ठेवतात तिथे ठेवले मी. तर मला जायचंच आहे खापड्या आणायला चिरनेरला. मी चिरनेरशी आणलेल्या आहे खापड्या, करीत ठेवले मी. मग चुलीची अवस्था बघा पावसाला म्हणजे एक नंबर. आणि इकडं पाणी पण ठेवलं मी, गरम पाणी चुल्यावरती माझा मलून. उन्हाने दांडलताना ना मी जरा जास्ती दांडू दांडून घेतलं ना, एवढं मलायला लागले ना. आणि तुम्हाला घरच्या घरी स्विमिंग पूल दाखवते. प्रियांश आमचे काय चालले तर कधीपासून त्या गोंडातले बघा, बघा त्याचा काय चालू आहे बा, तो काय कधीपासून करतो ना.
त्याची गंमतच बघत राहा तुम्ही, कसं करतो बघा. वन टू, आता आलीच मारली. आता आता वन वन टू थ्री. त्याची गंमत, त्याची गंमत. त्याचे काय उठा बशा काही संपतच नाही. पहिला चड्डी धुवली, आता काय त्याच्या पाण्यात स्विमिंग पूलमध्ये गेला नाही ना तो, तर त्याची मजा घेतो. हे बघ, पलटी गेला ना, आता दुसरं काहीतरी चालू आहे त्याचा. ते बघ, माझ्या कधीपासनं झाले असते पण एवढा आधीने टाइमपास केला ना, आणि प्रियांशने पण नो एवढं भाकरी पुसता पुसता एवढा टाइमपास झाला ना. दोन भाकरी झाल्या ना, दुसरी भाकर चालू होती तर बाबा आलं. बाबा सांगतात मला जेवायला दे. दुसरी भाकर लगेच बाबांना घेऊन गेलो आणि लगेच माणसानं मी चहा ठेवलेला ना, तो पण चहा लगेच वापस गरम केला, थंड झाला तर तो पण दिला शेतावर. आणि प्रियांश, तुम्हाला माहिती आहे प्रियांश कधीपासून आंघोळ धुवीत होता, तर त्याची आंघोळ धुवून झाली. तो सांगायला लागला माझं कपडं मला आंघोळ पुस अंग माझा. त्याचा अंग बिंग पुसला आणि त्याला तिथेशी तो सांगतो माझ्याजवळ बस, त्याला बसवलं कोणी. या दोन टाईम झाला ना किचन माझा बघा काय चालले अजून पसारा एवढा. आणि भात घातले, मग अशी भात घातले तर द्यायचं आहे माणसानं आता बांधून जेवण. आणि हा चिकन बघा, चिकन घातले इकडं. त्यांना आता सगळं पॅक करून द्यायचं आहे ना. या भाकरी, या इथं भाकरी, या पंधरा भाकरी आहेत, या पण त्यांना देऊ. तो काय बांधायला येतले. हो हो.
बाबान पाहिजे बाबान.